रमीच्या वादात सापडलेल्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटेशी सोमवारी चर्चा करून निर्णय घेणार, अजित पवारांचं मोठं वक्तव्य. प्रत्येक मंत्र्यानं भान ठेवून वागलं पाहिजे, दादांचा सल्ला. दौंड गोळीबार प्रकरणात गरज भासल्यास मकोका लावा आणि राजकीय हस्तक्षेप होऊ देऊ नका, उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पोलीस अधिकाऱ्यांना सूचना. सांगलीत कंत्राटदाराच्या आत्महत्येनंतर जलजीवन मिशनच्या कंत्राटदारांच्या थकबाकीचा मुद्दा ऐरणीवर. सरकारकडे पस्तीस हजार कोटी थकले, लाडकी बहीण योजनेचा परिणाम. एकनाथ खडसे आणि महाजनांमधला वाद पेटला. प्रफुल्ल लोढा एकनाथ खडसेंना गुलाब देतानाचे फोटो महाजनांकडून शेअर. गुलाबी गप्पा कुणासोबत रंगल्या, एकेरी उल्लेख करून खोचक सवाल. मराठी लोकांना पटक पटक्के मारण्याची धमकी देणाऱ्या निशिकांत दुबेंना मराठी हिसका. संसद भवनात काँग्रेसच्या मराठी महिला खासदारांचा दुबेंना घेराव. रुद्र अवतारातला रुद्र अवताराला घाबरून दुबेंनी काढला पळ. निवडणूक आयोगाची चोरी पकडली, पाठपुरावा करतच राहू, खासदार राहुल गांधींचा पुन्हा इशारा. कर्नाटकात एका जागेवर आयोगानं चोरी होऊ दिल्याचा आरोप. सरसंघचालक मोहन भागवतांची मुस्लिम धर्मगुरूंसोबत तीन तास बैठक. दिल्लीतील हरियाणा भवनात सत्तर धर्मगुरू आणि विचारवंतांसह मोहन भागवतांची चर्चा. दोन हजार सहा मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणातल्या आरोपींना निर्दोष सोडण्याच्या हायकोर्टाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टाची स्थगिती, मात्र सुटका झालेले आरोपी बाहेरच राहणार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा धाडसी निर्णय. चार जिल्ह्यातल्या एकशे तेरा महाविद्यालयातील पदव्युत्तर प्रवेश रोखले. चंद्रकांत पाटलांसह मंत्री आमदारांच्या संस्थांचा समावेश. सहा फुटांवरच्या गणेश मूर्तींचं नदी समुद्रात विसर्जन करायला हायकोर्टाची परवानगी. गणेश मंडळांना मोठा दिलासा. सहा फुटांपर्यंतच्या पीओपी गणेश मूर्तींचं कृत्रिम तलावामध्येच विसर्जन करण्याचे आदेश. शिर्डीच्या साई मंदिराला पुन्हा धमकीचा ईमेल. साई मंदिर आणि त्यातल्या खोल्यांमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी. सुरक्षा यंत्रणा सतर्क.
भारत आणि ब्रिटनमध्ये आज मुक्त व्यापार करार होणार. भारताच्या नव्याण्णव टक्के निर्यातीवर ब्रिटनमध्ये लागणार नाही कर. रशियामध्ये विमान दुर्घटनेत पन्नास जणांचा मृत्यू झाल्याची भीती. दुर्घटनेनंतर अंगारा एअरलाइन्सचे विमानाचे अवशेष मिळाले, मात्र प्रवाशांबद्दल अजून अधिकृत घोषणा नाही. ऋषभ पंत दुखापतीमुळे इंग्लंड विरुद्धच्या मालिकेतून बाहेर. काल पायाला जखम झाल्यानंतर सहा आठवड्याच्या विश्रांतीचा सल्ला.